चंद्रभागा परिवार आज या निमित्तानं सर्व परिवारातील सर्व सदस्य आज भेटायला आले होते. त्यांची नक्कीच मागणी होती, परिवाराचे प्रमुख कल्याणराव काळेसाहेब यांची विधान परिषदेवर वर्णी लागावी यासाठी सर्वजण या निमित्तानं भेटण्यासाठी आणि त्यांची शिफारस करण्यासाठी आलेले होते. खरं म्हणजे विधान परिषदेच्या ज्या 12 जागा आहेत त्या 12 जागा या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सर्व पक्ष, आमची पक्षश्रेष्ठी हे सर्व या 12 जागेचा निर्णय सर्वजण तेच घेणार आहेत. त्यामुळं या सर्व शिष्टमंडळालासुद्धा या निमित्तानं मी तशाच पद्धतीने सांगितलं की याचा निर्णय वरिष्ठ लेवलला आमचे पक्षनेते आणि आमची पक्षश्रेष्ठी यावर निर्णय घेईल.
पण जर हा निर्णय झाला त्यांचं सामाजिक कार्य बघून तर 4 तालुक्यामध्ये महायुतीला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही 4 आमदारांनी ती शिफारस करावी असं यांचं मत होतं. त्याविषयी तुम्ही काय बैठकीचा निर्णय घेणार आहात का? सगळे मिळून वरती जाणार आहेत?
नक्कीच या मतदारसंघातून जेवढे जास्तीत जास्त आमदार होतील, जेवढे जास्तीत जास्त वरिष्ठ पदाधिकारी होतील, मग कुठल्याही पक्षातून कसेही असू द्या, कारण या मतदारसंघाकडे खरं म्हणजे विकास चांगला झपाट्याने झाला पाहिजे. जेवढे जास्तीत जास्त या ठिकाणी आमदार होतील, जास्तीत जास्त पदाधिकारी होतील, याचा आनंद मला खूप मोठा आहे की जेवढा जास्तीत जास्त निधी महाराष्ट्रातून आपल्या मतदारसंघाकडे खेचता येईल, तर यामुळं नक्कीच या भागाचा विकास 100% होईल आणि यामध्ये काही जोर असण्याचं काही कारणच नाही.